आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज जनतेला न्याय मिळवून देणार हक्काच न्यूज समाजातील प्रत्येक घटक आरोग्य दृष्ट्या सक्षम झाला पाहिजे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर शिरोळ येथे स्वस्त नारी सशक्त परिवार या अभियाना अंतर्गत आरोग्य शिबिर संपन्न ग्रामीण पातळीवर सेवा पोहचवणे ही काळाची गरज आहे समाजातील प्रत्येक घटक आरोग्य दृष्ट्या सक्षम झाला तरच खरी नारी सशक्तीकरणाची व कुटुंब सदृढतेची संकल्पना यशस्वी होईल आरोग्य संस्थांनी विविध शिबिरे उत्साहाने राबवून जनतेपर्यंत सेवा पोहोचवावी तसेच शालेय स्तरावर व नेत्र तपासणी शिबिरे घेऊन बालपणीचं आरोग्य आरोग्यदायी सवयीचा पाया घालावा असे प्रतिपादन शिरोळ तालुक्याचे आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी व्यक्त केले आज गुरुवारी ग्रामीण रुग्णालय शिरोळी येथे स्वस्त नारी सशक्त परिवार या अभियानाअंतर्गत भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते या कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार डॉक्टर राजेंद्र यड्रावकर यांच्या हस्ते संपन्न झाले यावेळी ते बोलत होते विविध विभागातील तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली तपासणी शिबीर पार पडले यामध्ये महिलांच्या आरोग्य तपासण्या रक्तदाब मधुमेह हिमोग्लोबिन हो तसेच माता व बाल आरोग्याशी निगडीत तपासण्या करण्यात आल्या अनेक रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला व आपली सकारात्मक प्रतिक्रिया व्यक्त केली शिबिराच्या निमित्ताने अपंग लाभार्थ्यांना वयाचे दाखले आमदार डॉक्टर यड्रावकर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले त्यामुळे लाभार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आला ग्रामीण रुग्णालय व आरोग्य खात्याकडून सामाजिक जबाबदारीतून राबवण्यात येणाऱ्या या उपक्रमामुळे शिरोळ तालुक्यातील नागरिकांना मोफत आरोग्य सुविधा उपलब्ध झाल्या सदरच्या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी ग्रामीण रुग्णालयातील सर्व अधिकारी कर्मचारी उत्साहाने सहभागी झाले होते या शिबिरामुळे आरोग्यदायी कुटुंब सशक्त समाज संकल्पनेची जाणीव प्रभावीपणे जनमानसात पोहोचली नारी सशक्तीकरणा सोबतच संपूर्ण कुटुंबाच्या आरोग्य संवर्धनासाठी सा अशा शिबिराची सतत गरज असल्याचे मत तालुका आरोग्य अधिकारी पांडुरंग खटावकर यांनी केले यावेळी शिरोळच्या वैद्यकीय अधिकारी भाग्यरेखा पाटील यांच्यासह आरोग्य केंद्रातील वैद्यकीय कर्मचारी शिरोळ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते संघर्ष नायक न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा